आंबेडकरवादी चळवळीतील नेते तथा सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असणारे नेते सुखदेव चिखलीकर यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटामध्ये जाहीर प्रवेश. नांदेड. नांदेडमध्ये सामाजिक चळवळीत तथा आंबेडकरी चळवळीत सदैव कार्यरत आणि कार्यक्षम असणारे बहुजन संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष ने तथा सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे नेते सुखदेव दादा चिखलीकर यांनी रिपाई आठवले गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. मुंबई येथे र रिपाई आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत त्यांनी पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी रिपाई आठवले गटाच्या मराठवाडा उपाध्यक्षपदी आणि नांदेड लोकसभा अध्यक्षपदी सुखदेव चिखलीकर यांची निवड रामदास आठवले यांनी केली आहे. याबद्दल त्यांनी नांदेडमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि सुखदेव चिखलीकर यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून Republican Party of India Athawale गटात पक्षप्रवेशामागची त्यांची भूमिका आणि चळवळीचं पुढील कार्य याबद्दल माहिती दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले.
मागील दोन दिवसाखाली मुंबई येथे संविधान भवन येथे सुखदेव चिखलीकर, आमचे जिवलग मित्र, यांनी पक्षात प्रवेश केला आहे. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. येणाऱ्या महानगरपालिका नक्कीच आम्हाला सुखदेव चिखलीकरची मदत होईल आणि चांगला फायदा सुखदेव चिखलीकरमुळे पक्षाला होईल एवढा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करतो. Thank you.
साहेबांचा प्रवेश रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये झालेला आहे. पत्रकार मित्र, रिपब्लिकन चळवळीमध्ये आज चिखलीकर साहेबासारखे तरुण युवकाने प्रवेश करून रिपब्लिकन पक्ष मोठ्या प्रमाणात वाढवण्याचा प्रयत्न त्याने सुरू चालू ठेवलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये रिपब्लिकन पार्टी पुढे घेऊन जातील. तेव्हा या जिल्ह्यातील युवकानेही या रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश घ्यावा व रिपब्लिकन पार्टी बाबासाहेबाच्या खुल्या पत्रावर चाललेल्या रिपब्लिकन पक्ष पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. मित्रो, चिखलीकर साहेबांना या रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे मोठी फळी रिपब्लिकन पक्षामध्ये जुळल्या गेलेली आहे आणि ती तशी त्यांनी तेवत ठेवावे या अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
राजकीय प्रवेश होणार.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांनी आदरणीय विजयदादा सोनवणे यांच्या सांगण्यावरून, यांच्या सातत्यावरून पक्षामध्ये मला चांगलं पद देऊन चांगली सन्मानाचं त्यांनी एंट्री दिलेली आहे. निश्चितच आठवले साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे तो येणाऱ्या काळामध्ये मी पूर्णत्वास नेणार आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला शहराच्या, जिल्ह्याच्या आणि मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेण्याचा मी माझ्या लेवलला प्रयत्न करेन.
आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महानगरपालिका असो की स्थानिक स्वराज्य, काय तयारी राहील?
तसं पाहता आता पुढचे येणारे जे काही इलेक्शन आहेत, मग विधानसभा असेल, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या सर्व इलेक्शनमध्ये जी पक्षाची भूमिका असेल ती पक्षाची भूमिका जनतेपर्यंत घेऊन जाण्यासाठी मी बांधील आहे.
महायुतीकडून जागा वाटपात आपल्याला दुजाभाव केला जातो, जागा दिल्या जात नाहीत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत कसं महायुतीसोबत आपण जुळवून घेणार?
महायुती आणि घटक म्हणजे आपण घटक पक्ष असल्यामुळे महायुतीमध्ये जे काही वाटचाली किंवा जी काही चर्चा होते ते आदरणीय आठवले साहेब, विजयदादा यांच्या लेवलला होतील, परंतु जे काही होतील ते सन्मानाच्याच होतील. रिपाईला नेहमीच महायुतीने याच्यात पॉझिटिव्हच रिस्पॉन्स दिलेला आहे आणि भविष्यात पण ते पॉझिटिव्हच असतील आमच्या संदर्भाने.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.